नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे आणि त्यामध्ये चक्क सारंगचे सावलीवरचे प्रेम एकनाथरावांसमोर येणार आहे. एकच भयानक घटना घडवून आता सारंग कसा सावलीचा जीव वाचवतो आणि प्रेमाच्या मायेने सावलीकडे धाव घेत सारंगने सावलीचा जीव वाचवण्यासाठी आता कशी धडपड केलेली असते आणि त्या सगळ्या प्रेमाचा नजारा एकनाथराव जेव्हा बघतास त्या क्षणी एकनाथरावांच्या मनातील संशय फिटून जावई बाप्पू यांचं खरोखर आपल्या साऊ बाळावरती प्रेम असल्याचे सत्य एकनाथरावांसमोर कसे येते हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा video शेवटपर्यंत बघा. त्यामध्ये आता रात्री ही सावली आणि जावई बापू हे वेगवेगळे झोपत असल्याचे सत्य कान्हूने भर दरवाजातून बघितलेले असते आणि त्याच वेळेस आता कान्हूला दुःखाचा जबर मोठा धक्का बसलेला असतो आणि ते सत्य आता कान्हूने सचदेव आणि एकनाथरावांसमोर आणलेले असते. तेव्हा आता त्यांनाही खूप वाईट वाटलेलं असतं आणि आपल्या साऊबाळ आणि जावई बापूच्या संसारामध्ये जर नातेच नाही तर त्या संसाराला अर्थ तरी काय आहे हे सत्य आता एकनाथरावांसमोर आलेलं असतं आणि त्यांना दुःखाचा त्यांच्या डोक्यावरती डोंगर कोसळलेला असतो. आणि त्याच परिस्थितीत आता एकनाथरावांनी साऊ बाळाला कायमचं त्यांच्या घरी ठेवण्याचा निर्णय घेतलेला असतो. पण त्याच वेळेस हुशार कान्हूने आता एकदा चंद्रकांतरावांच्या कानावर घालून सत्य काय आहे हे समजून घेण्यासाठी आता एकनाथरावांना सांगितलेले असते आणि एकनाथरावांनी चंद्रकांतरावांना फोन करून ते सत्य विचारलेलं असतं. तेव्हा आता चंद्रकांतरावांनीही त्यासाठी आता कबुली दिलेली असते. पण चंद्रकांत काकांनी आता अतिशय हुशारीने एकनाथरावांचा गैरसमज दूर केलेला असतो. चंद्रकांतराव म्हणतात की हे बघा, आता मलाही कळतंय आणि तुमचं दुःखही समजतंय, पण माझ्यावरती विश्वास ठेवा, काळच या दोन गोष्टींवरती खूप मोठं औषध आहे आणि मला खात्री आहे की काळाच्या या औषधाने सारंग आणि सावली यांच्यामध्ये नक्कीच दुरावा जाऊन प्रेम तयार होईल आणि माझी खात्री आहे की सारंग हा प्रेमाने सावलीचा बायको म्हणून स्वीकार करील. चंद्रकांतरावांनी सांगितलेलं असतं की आपले हे जे नाते तयार झाले आहे ते कोणत्या परिस्थितीत तयार झालेले आहे एकनाथराव तुम्हालासुद्धा चांगलंच ठाऊक आहे. तेव्हा त्या नात्यांना जर एकत्र आणावायचे असेल आणि ते नाते जर आपल्याला फुलवायचं असेल ना, त्यासाठी आपल्याला वेळ जाऊ द्यायला हवा आणि माझी खात्री आहे की सारंग आणि सावली नक्कीच एकमेकांच्या प्रेमाला ओळखतील, त्याची त्यांना जाणीव होईल आणि ते एकत्र येतील.
तेव्हा आता चंद्रकांतरावांचे सुद्धा म्हणणे एकनाथरावांना पटलेले असते आणि आता एकनाथरावांनी कान्हू आणि सचदेवला सांगितलेलं असतं की सावली आणि जावई बापूमधले हे सत्य आपण त्यांना कळू द्यायचे नाही. तर आता इकडे काही जरी झालं ना तरी त्या पोरीचे सत्य समोर आणून त्या पोरीचा या घरी येण्याचा दरवाजा कायमचा बंद करायचा असे आता तिलोत्तमाने मनाशी ठरवलेलेच असते. आणि त्यासाठी आता सारंगला सुद्धा तिलोत्तमाने गावाकडे जाण्याची परवानगी दिलेली असते. दररोज तिलोत्तमा आता सारंगला फोन करत असते आणि तिथं काय काय घडतं याची विचारपूस करत असते. इकडे आता सावली ही सारंगला आपल्या माहेरी काहीही कमी पडू नये, त्यांना त्रास होऊ नये यासाठी काळजी घेत असते. सोहम, बबलू दोघेही आता सावली आणि सारंगला एकत्र आणण्यासाठी त्यांचे सुद्धा प्रयत्न चालू असतात. तर इकडे आता एकनाथराव, कान्हू हे देखील आता सत्य समोर आलेले असताना देखील सारंगची काळजी घेत असतात. इकडे मात्र ऐश्वर्या आणि तिलोत्तमाने प्लान करून काही जरी झालं तरी सावलीला आता चांगलाच धडा शिकवायचा. तिचं सत्य एकदा का सारंग समोर आणलं मग कायमची ती आपल्या घरातून आणि मनातून कायमची जाईल हे आता ऐश्वर्या आणि तिलोत्तमाच्या लक्षात आलेलं असतं. इकडे मात्र चंद्रकांतराव आणि एकनाथराव हे सारंग आणि सावलीच्या आता पाठीमागे उभे राहिलेले असतात. आणि इकडे आता अमृताना सुद्धा पाठराखीण बनवून सावलीला फोन करून सांगितलेलं असतं की हे बघ, आता गावाकडे सारंगही आलाय आणि तू देखील तिकडेच आहे, तेव्हा तुम्ही दोघं आता एकत्र आलेले आहेत आणि एकत्र आल्यामुळे एकमेकांच्या सहवासात येण्याचा खूप मोठा चान्स तुला आला आहे सावली, हा चान्स तू काही सोडू नको आणि दोघेही एकमेकांच्या सहवासात येऊन एकमेकांच्या जवळ येण्याचा प्रयत्न करा, हीच चांगली संधी आहे. हे आता अमृताने आता सावलीला सांगितलेले असते आणि सावली खुश झालेली असते. इकडे आता रात्र होताच आता सारंग हा सावलीचा विचार करत करत बाहेर आलेला असतो. तेव्हा आता शेकोटी पेटवून सोहम आणि बबलू शेकोटी पेटवताच आता तेथून शेक घेऊन पुन्हा आता बाजूला गेलेले असतात. सारंग देखील आता शेकण्यासाठी आलेला असतो आणि आता ऊब मिळवण्यासाठी शेकोटी पेटवून सारंग हा शेकत असताना सावली तिथे येते आणि ती सुद्धा आता सारंगच्या समोर त्या शेकोटीजवळ बसलेली असते. इकडे आता सारंग हा विचार करत असतो तर सावलीच्या मनात सुद्धा विचार चालू असतो, आपल्याला आईने बघितलं तर नसेल ना, आपले सत्य आपल्याला जर कोणी बघितलं तर ते त्याला समजलं नसेल ना, या विचाराने आता सावलीच्या डोक्यातसुद्धा काहूर माजलेलं असतं.
आणि त्याच वेळेस एक भयानक घटना घडते आणि विठ्ठलाच्या मनात काहीतरी मात्र वेगळंच असतं. आणि त्या क्षणी आता शेकोटीचा शेक घेत असताना सावलीच्या साडीचा पदर ह्या त्या आगीवरती जातो आणि सावलीचा पदर आता पेट घेतो आणि सावलीचं तोंड आता पाठमोरं असतं. आणि त्याच वेळेस सारंगचे लक्ष आता पेटत्या सावलीच्या पदराकडे जाते आणि सारंग घाबरून सावली मागे हो असे म्हणत सारंग आता सावलीकडे मोठ्याने ओरडून धाव घेतो. तेव्हा आता सारंगच्या त्या आवाजाने एकनाथराव, कान्हू दोघेही बाहेर आलेले असतात आणि आता सावलीकडे धाव घेऊन पटकन आता सारंग सावलीचा पेटलेला पदर आपल्या हाताने विझवतो आणि सावलीला धरतो. तर आता प्रेमाने सावलीला त्या आगीच्या कचाट्यातून सारंगने वाचवलेले असते आणि ते सगळे आता समोरचे दृश्य समोरच आता बाहेर आलेल्या एकनाथरावांनी आणि कान्हूने बघितलेले असते. आणि आज खऱ्या अर्थाने बायकोच्या प्रेमाने धावत येऊन जावई बापूंनी आपल्या साऊ बाळाला संकटातून वाचवले, साऊ बाळाचा जीव वाचवला हे सत्य एकनाथराव आणि कान्हू समोर येताच दोघांनाही आनंदाचा तिसरा मोठा धक्का बसलेला असतो. आणि आपण जे बघितलं ते सगळं खोटं होतं. एका क्षणात आता कान्हूच्या डोळ्यासमोर येऊन एकनाथराव आणि कान्हूचे डोळे उघडलेले असतात आणि समोरच सारंगने सावलीला आता जीव वाचून आधार दिलेला असतो आणि खऱ्या अर्थाने दोघेही एकत्र आलेले असतात. पहिल्यांदा सारंगने सावलीच्या शरीराला स्पर्श करून सावलीचा जीव वाचवलेला असतो आणि एकनाथरावांचे डोळे भरून आलेले असतात. तर कसे वाटले सारंगचे सावलीवरचे प्रेम? आणि आता सावलीला जीव वाचून शरीराचा स्पर्श होताच आता तो स्पर्श हवा हवासा आणि आपलासा वाटून सारंग हा कसा सावलीचा होतो हे बघण्यासाठी आणि सावळ्याची जणू सावली मालिकेच्या प्रत्येक डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्रायबर करायला विसरू नका.